नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय करायचं बघा, सकाळ सकाळ जळणाचं काटूक नाही म्हणून यावं लागलं मला. इथे काढलं एवढं जळान, काय नाही ग बिना जळान तर काय करू. बघा इकडे समजा असलं कुंजरानच आहे, हिवराचंच आहे सगळं. काढल्या चिलारीच्या जरा हुडकून हुडकून काटक्या, म्हणलं करावा हिथंच घ्यावा हेडिओ करून. तिथं घरापाशी कॅमेरा धरला पकडला म्हणलं का बिचारी येतेच आणि भांडाय तांडाय चालूच. माणसाला सुखासुखी खाऊ बी देत नाही, पिऊ बी देत नाही, काम बी करू देत नाही, असं झालंय तिचं काम. काय करायचं, वैताग आणून सोडलाय त्या बिचारीनं नुसता. म्हणलं आता आंघोळ झाली, आणावा स्वयंपाकाला दूध ठेवलंय चुलीवर, दूध बी बघते का नाही अजून कुणांटाव. म्हणलं चला जावावं आधी जळान काढून आणा. भाकरीला भाकरी काय चपात्या करायच्या म्हणलं तर जळान नाही. आता कालवण बिलवण करायला म्हणलं, पुन्हा दूध तेवढं शोधून ठेवलं त्याच्यावर म्हणून आली.
अगं जळणाच्या निमताने इथं बसलीच रे माटा देऊन. आ काय जळण जळण करते आणि इथंच बसतीये.
माणूस जाईल तिकडं कशी येतेस ग नवा, जाईल तिकडे माणसाचं तुझं कसं काम असतं या. आ
माझं कसं असतं, जे काय माणूस काम करतय का नेमकं बसतय ही मी बघत येते.
आणि तू देखरेखीलाच आहेस ना, माणूस माळा आड कुठं जरी येऊन बसलं तरी तिकडं बी येते या.
मग आता काम करतय का रियामाला देऊन बसतय ह्यासाठी मी येते ना. का त्यांचं मला गरज आहे?
मग काढ के एका ना काढ, काढ तुला निघतंय का बघू जळण काढ.
काढ गे जळण, मला काय नेट आलाय बे. आ तुझा नवरा कुठे गेला नेमका?
नवरा कुठं आंघोळ सुद्धा केली नाही, इथंच आली आज.
आ
आ
आंघोळ करीन ना नाही करत, तुला काय घेणं देणं आहे माझं? आ हा.
तुला काय घेणं देणं आहे म्हणजे? मांडाय तिकडं दुसरीकडे चूल ठेवा, पाणी जळण नाही म्हणून बिना आंघोळीची बसली या.
अगं चूल मांडायला तुला दगडा कुचर पडेल जा चूल मांडायला. मीच ते चूल पहिल्यांदा मांडली या.
म्याच मांडली या,
हा आणि बरी माझ्या चुलीवर स्वयंपाक करून माझी चूल म्हणायला लागलीस का?
माझी चूल म्हणायला लागली. तो मांडली नाही चूल, म्या मांडली चूल.
अगं हे असलं बोल नको मला, फक्त मुद्द्याचं सांग. तुझा नवरा कुठे गेलाय?
काय मुद्द्याचं सांगू तुला?
तुझा नवरा कुठे गेलाय?
माझा नवरा कुठे गेलाय म्हणजे तू नवऱ्यावर काय आता नवऱ्यावर नजर ठेवणार आहेस का?
हं? मग पत्र आणतोय का सिमेंटचे पोत आणतोय का वाळू आणतोय का खडी आणतोय, मला बघू दे की.
बघ जा की मग जाऊन माग, मला कशाला इचरायला आली तिथं?
तुला सांगितलं असेल ना कानात म्हणून ना फोनात, तुझं काय तेवढंच असतंय ना नवऱ्या संग बोलायचं, कुठं चाललाय, परत चाड्या लावायला इकडं तिकडलं मी कुठं कुठं काय बोलली, लगेच माझा पाठलाग करायचा, कुणापाशी काय म्हणती, अशी तुझं हे ग.
माणूस म्हणलं रोज उठका सुटतो तर घरापाशी धरला कॅमेरा काय येते? अगं तुझं काम आहे का ते? माझं नाही आहे.
हा.
माणूस एकटं जरी बसून बोलायला लागलं तर येते या, दोघं असतं तर येतेच येते, पण एकटं जरी आलं तर येतेच. हा
असू दे बाया, तेवढं मग तू असं काय भांडणं करायला आलं नाही.
कर जा की मग स्वयंपाक घरी जळण असलं तर.
ए कर ना स्वयंपाक जा, मी काय तुला रिकामी करून गोलाय काय मोल करून दिसली काय?
मग कशाला आलीस इथं माग? मला नाही तुझी लेकरं बाळ खायची नाही ती का?
लेकरं बाळांना घालतोय की तू?
घालते की मी घालते, पण तुझं काय कर्तव्य नाही का?
हा का उपकार करते काय? मी बी आधी घालतच होती की लेकरासनी, नव्हती घालत.
नवा पण आता कर्तव्य संपलं का आधी घातलं म्हणून?
करते मी संपत नाही, मी घालील की परत.
हा
मला सोनं गेल तेव्हा घालील की मी सगळ्याला घालील, तुझ्या सकट नरड्यात घालील.
हा मला नाही, माझ्या नरड्यात घालूच नकोस तू.
हा हा नाही नको मला, परत म्हणशील वाढते आहे मला, मी जेवते आधी, अशी करत बसशील.
हम्म हम्म वाढ जेवाय. अगं माणसानं केलेलं खाऊ दिनाच आणि तू करून घालायची याचवी.
हा केलं ना बसा गपचीप, त्या कुणाचा आहे तुझा नवरा?
हा आणि गोड लागू दिनाच.
हा सांग तू, ह्या बोटाव त्या बोटाव करू नको, मला डायरेक्ट सांग तुझा नवरा कुठे गेला?
सोनं बाबा नवा आता सोनं करू सोन्याच्या सावलीला बसायची याच. मला माहित नाही.
मला माहित नाही.
माझ्या मगा काय बोलत होती तू फोनवर?
काय बोलत होती म्हणजे?
मगा फोनवर काय बोलत होती?
काय बोलत होती म्हणजे?
हा, कोणाला बोलत होती तू?
कुणाला बोले? माझ्या भावाचा येईल, आईचा येईल का नवऱ्याचाच फोन असतो काय लगी?
भावाचं नाही चालेल, असे हळूहळू बोलत नाही ना, मोठ्या मोठ्याने कालवाचा आवाज असतोय.
हळूहळू बोल नाही वर तुझ्यासारखं असं वरडून बोलाय मला येत नाही का?
हा, वरडून.
वरडून काय बोलती तुला कळलंच पाहिजे कुणा संग बोलती आणि काय बोलती पाहिजेच माझी.
हा, मला पाहिजे जाण. मग
समजायचं काय तो हे देखरेख करायचा मग तो उचल नाही जा तिकडे उगं तू तुझं तिकडे तोंड घेऊन जाऊ का माझ्यासमोर थांबू नकोस तू.
मग हा, तुझं तोंड काय कर, मला काय घेणं नाही. तुझा नवरा कुठे गेला नेमका सांग मला.
विचार, तुझ्यापाशी फोन आहे ना, लाव फोन.
मी फोन लावते काय?
मग मला विचारते काय मग?
छाट छाट माणसाचे फोन लावत नाही, छाट छाट माणसाचे फोनच लावत नाही मी.
अगं तू फोन लावत नाही ना, मला विचारतेस कशाला?
हा,
मला विचारतेस कशाला? छटचूस माणूस आहे तर कशाला विचारतेस तू?
विचारते म्हणजे पत्र आणलं की धावते की कुणा कसं घर राहताय कसं करताय तेच मला बघायचं.
पत्र आणाय गेलं का कुठं गेलं मलाच ठाव नाही, तुला काय सांगू मी?
मग पहाटे 5 वाजल्यापासून आंघोळ्या पुंगळ्या कसं चालू आहे, कसं केलं, कुठं गेलं?
आ कुठं गेलं मग विचारस?
हा,
पहाटे 5 वाजल्या तू तोंड शिवलं होतं का इचरायला?
तोंड शिवाय आता बोललं तर बरं ना.
आ तोंडाव कांबरून घेऊन झोपली होतीस, तोंडाव कांबरून घेऊन झोपली होतीस, तुला तोंड शिवलं होतं का तवा?
हा, नाही बोललं तर बरं ना, मग नुसतं काय फोनवर बोलायचं?
पाटाचं गार लागतंय नवा, पाटाचं हिला गार लागतंय ना, तोंड कशाला बाहेर काढती या?
हा, असं म्हणा. हा
गार लागतंय पाटाचं ना, आता निवारा नको. हा हिला सोन्यानं मडवायची, त्या सावलीला बसायची पुण्यांदा ही सोन्याच्या.
हा, बरं तो घर बांधलंय तिथं घर आहे की, चल तिथं राहील, चल.
तर राहिला जा की तू तर तास जनावर तर तवी तिथंच नाही ये जा तू कर, मी बसते आपली घरी तिथं जाऊन मग.
हा यार जरा घालायला तेवढीच मोकळी दिसली मी तुला कामाला.
हा
हा,
हा मग मग बोलायला कशी मोकळी दिसतीयस ग? कामाला मोकळी नाही तर कामालाच तुला बांधून ठेवली या.
तुला काय वाटतं मी काम करावं?
माणसानं दिलं घेतलं तर हिला गोड आहे, आहे का नाही?
हा, असंच आहे माझं. तुमचं कसं आहे, ज्या माणसानं काम करायला त्याला गाड गाड गुलू गुलू बोलायचं, आणि ज्यानं काम नाही करणार त्याला बोलायचं नाही.
इकडे इकडे कॅमेराच्या माग कशाला बडाबडा करत कळलं की समजायला बी कशी तना तना हात नाचू नाचू बोलते ती.
मी कुणाच्या कॅमेऱ्यात येत नाही.
येत नाही मग माणसाचा व्हिडिओ चालू झाला का तू कशी येते इथं?
हा, मग ते माणूस काय बोलतय, मला शिव्या देतय का कसं बोलतय, असं एखाद्या दात पाडाय माझा हात वळवळ करते नाही का, त्यामुळे बघते.
रासर बी झोपूस तर तोंड मुरगतच आहे. हा हात वळवळ करते तर सळा सळा करते. जा की गावात जाऊन कर्ज मारा माऱ्या मग.
हा, मग तेच गावात माणसं कसे, गावातली माणसं लय चांगली, कुणागत गावात वाईट नाही ती.
हा लय चांगली घरातलीच टोचायला लागले ती, घरातलीच टोचायला लागले तुला, गावातली लय चांगली आहे ती.
हा, घरातली लय लय माझं लय कडू आहे ती. हा, ते कारलं कसं थोडस गोड लागल, तुपात साखरेत गोसलं तर तुम्हाला कशात बी गोसा कडू ते कडूच राहणार आहे.
घरातली टोचते ती का काट बोचरी आणि बसते ती या. हा आम्ही कडू आहे का मग तर आमच्या इथं माग माग इथे आमचा वास काढत.
हा, मग वास काढाय मी काय हे दिसते काय तुला, लांड काय काय का कुत्रा आहे मी वास काढाय?
वास वास काढते कुत्र्यावानी. हा तीच की कुत्र्यावानी वास काढते.
हा,
कुणीकडं खायला काय चाललंय, इकडं कशाचा वास येतोय, तिकडं कशाचा येतोय.
अगं खाद्य तुझ्या का बघितलं सकट नाही, घे तू खा तू कर तू, मला काय घेणं देणं.
हा खादिशिवाय एवढा जोर येतोय का वरडायला?
हा, मी खाऊ ना ना खाऊ, तुला काय घेणं देणं आहे?
खात नाही. हा मला कसं घेणं देणं नसतं ग, तुला का घेणं देणं आहे?
हा, रात्री मंत्र गाबा गाबा गेलाच की.
काय गबा गबा मग मी गिळणारच की, मी करते म्हणलं मी गिळणारच ग.
हा, घे काय मग कालवा करू नकोस.
तुला करणं बी नाही गिळणं बी नाही, बस की मग.
हा,
हा जाऊन बसतीस तकडं त्यांच्या देतात चिक खाऊन गोड बोलू बोलू तकडं. नाही माणसाला लय गोड बोलती नुसते हे जाणी करते की, आणि घरातली तिला टोचते ती या.
घरातल्यांचं तिला पिताय पिताय घरातल्याचं तिला, तिला केलं दिलं घेतलं म्हणजे मग तिला सगळी गोड आहे ती.
घरातली हाय तीच तशी कडू. आ तुझं बी तसंच आहे की, आणि सणा दिवशी फुगली होतीच की, आणि इथं आता मला बोलायला लागलीस.
आणि सणादिवशी फुगली होतीस की म्हणजे?
हा
आ सणादिवशी तुला कसं घेतलं तेव्हा गोड, मला आता कसलं गोड दिसतंय का पण मा छान दिसतंय का ग, अशी करायला लागलीस की तोंड.
पण माझ्या आता बोलली असते, राहू दे,
बोल की काय राहते अजून, पण मला काय करायचं कर की अजून. आ
तिचा निकाल करायचा आहे पण माझा काय करायचं.
हा पण माझा निकालच करायचा राहिलाय, तिला डबर कांदून खा पुरायचंच राहिलंय पण मला का आता.
पोरगी तर उकरून येशील का तू, असली जात आहे तुझी. हा मग मला नीट बोल, तुला मी काय विचारलं होतं, तुझा नवरा कुठे गेलाय म्हणतो.
माझी जात का बरं तुला सांगते, मग मला इथं विचारायचं नाही, तुला सांगते मी मोकळी नाही तुझ्या प्रश्नाची उत्तर द्यायला.
उत्तर द्यायला माझ्या इकडे नवऱ्याला चालायला म्हणजे कसं येतं ग बाया? हा
नवऱ्याला चालायला जाय, नवऱ्याचा बी वास घेत जाते का तू, म्हणून नवऱ्याला माहित आहे.
हा होय होय, वास घ्यायला मी काय कुत्री नाही तुझ्याकडे.
आ
हा
जातेच की भाऊ भाऊ जरी बोलायला लागले काय चाललंय म्हणून हळूच कोरडत उभं राहून ऐकतीच की.
अगं किती बी कसं बी 5 वाजता लावणार निम्या रस्ते निघून जाऊ दे, इथं पत्र तर हेच राहणार देणार आहेत ना. मग मी बघते की, मी बघते, मी घर सोडून जात नाही कुठं.
मग येते की पत्र आणाय गेल्या तर का कशाला गेलं तर मलाच ठाव नाही, तर हिला काय सांगू मी, मला मेनकांची गोष्ट मला सांगत नाही ती.
हा बोंबलत फिरायचं सवय तुझ्या नवऱ्याला, घरी नेट लागतं म्हणून बोंबलत फिरायचं सवय आहे का?
तू नाही काम करून टाकलीस नवऱ्यावरचं माझ्या नवा पहाटे 5 वाजल्यापासून माझा नवरा गेला म्हणून तू काम करून डचकं लावलेस का माझ्या नवऱ्यावरचं.
मला 5ला बोंबलत फिरायला येत असेल तुझा नवरा, मला काय घेणं देणं. आणि मी काय काम करून तुझा नवरा फिरत गेला?
हा मग माप काढायचं तुझं काय काम आहे या?
हा नाही नाही, तुझ्या नवऱ्याला आधीच ठरलेलं आहे, थोडं काम लागलं की लगेच पळायचं.
कडचंच तुला दिराची माप काढायची व्हायला लागली, जावाची तर काढतीच काढते पण दिराची सुद्धा माप काढायची सवय या.
हा नेट नको, नेट नको वाटतं दोघा बी नवरा बायकोला.
हा नॅट नको तर समजा नॅट तुलाच आहे का?
अगं 4 दिवस स्वयंपाकाला काम करायला लागलं बा, तिरगी मिरगी ते खायला देणार मला, असलं जनावर आहे तू.
खायला देणार करून खा की तू, मी सगळ्याला खाया घालते पण तुला देत नसते मी.
आणि नको देवा, जा तिकडं खाली.
तू त्याच वाचनाची आहे आज, तुला खाया घालून सुद्धा तू उपारच्या माणसाला हे करते आज.
हा तूच उपारते म्हणल्यावर
जा जा विचार तुझ्या नवऱ्याला विचार, मला कशाला विचारते?
माझ्या नवऱ्याला विचारायला काय, माझा नवरा बी एवढा गुणाचा नाही ना.
हा गुणाचा नाही ना आणि ह्याव नाही ना, मग इथं माझ्याकडे आलीच काय?
हा गप्प बसू नको रे, आम्हाला दूध जाईल होतो.
जा बघायचं होतं का दूध तू?
का बरं बघू मी, मला दूध खायचंच नाही ना.
दूध खायचंच नाही ना,
हा
दूध खायचं नाही करायचं नाही, मग का करायचंय तुला?
मला दूधच खायचं नाही.
जा जा मर.
उठ उठ, पोरगी इथं आली काट्यात ना.
आलीच की मागं तिला वास काढत धावत.
तुझ्या आई लगेच बसली रे आम्हाला देऊन तोंडाचं लागला नीट करून.
आ वास काढत इकडून आली धावत आणि इकडे कुठं चालली जाता?
हा
आ इकडे कुठं चालली जाता?
का तुला घेऊन दे नाही?
काय घेणं देणं आहे म्हणजे?
हा
पोरगी मागं घेऊन आलीच इकडं घरी बसलेली.
मी पोरगी तिला काय ये म्हणले काय मी?
ये म्हणली काय म्हणजे?
हा
इथं आलीच की तना तना करते, पोरीला मनानच वास लागला.
वाचला का ते बी.